गुणवंत विद्यार्थ्यांनी आपला करिअर निवडताना व्यावसायिक क्षेत्राचाही विचार करावा, असे आवाहन मूल पंचायत समितीचे संवर्ग विकास अधिकारी राठोड यांनी केले. ते प्रेस क्लब मूलच्या वतीने आयोजित गुणवंत विद्यार्थ्यांच्या गौरव सोहळ्यात अध्यक्षस्थानावरून बोलत होते. पूर्वीपेक्षा आता करिअरची माहिती घेणे अधिक सोपे झाले आहे. आपल्याला ज्या क्षेत्रात पुढे जायचे आहे त्यासंबंधीचे शेकडो व्हिडिओ यूट्यूबसारख्या माध्यमात उपलब्ध आहेत. त्याचा वापर करून चांगले करिअर घडविणे आता सोयीचे झाले असल्याने ज्यातून आपल्या मनाला आनंद मिळेल असा करिअरच्या दिशेने विद्यार्थ्यांनी मार्गक्रमण करावे, असेही मत राठोड यांनी व्यक्त केले. आपण आपले लक्ष निश्चित केले आणि त्या दिशेने प्रयत्न केले तर आपण जीवनात यशस्वी होऊ शकतो, असे मत वनपरिक्षेत्राधिकारी श्री कारेकर यांनी कार्यक्रमाचे उद्घाटन करताना व्यक्त केले. गुणवंताचा गौरव हा विद्यार्थ्यांना त्यांचे करिअर करण्यास प्रोत्साहन देते. विषय कोणतेही असो, आपण एकरूप होऊन त्या विषयाचे ज्ञान घेतले तर आपण प्रगती निश्चित करू शकतो, असे नायब तहसीलदार ओंकार ठाकरे यांनी याप्रसंगी मार्गदर्शन सांगितले. प्रेस क्लब मूलच्या वतीने आज मूल पंचायत समितीचे सभागृहात गुणवंताचा गौरव 2024 कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी गटशिक्षणाधिकारी वर्षा पिपरे, प्रेस क्लबचे अध्यक्ष विजय सिद्धावार, ज्येष्ठ पत्रकार प्राध्यापक महेश पानसे, मूल तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष राजू गेडाम, स्नेहबंधचे कार्याध्यक्ष निलेश राय, श्रीसाई मित्र परिवार बहुउद्देशीय संस्थेच्या महिला अध्यक्षा मंगला आत्राम यांनीही यावेळी मनोगत व्यक्त केले.